हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला खूप जास्त सोपी रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, पण खायला खूप जास्त चविष्ट आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी केली तर मी खात्रीने सांगते, तुम्ही आवर्जून ही रेसिपी आठवड्यातनं 4-5 वेळा तरी कराल, इतकी सोपी आहे. बघा, तव्यामध्ये आपल्याला अंडी ठेवून घ्यायची आहेत आणि ही ठेचूनसुद्धा घ्यायची आहेत. मग ह्याचा ठेचा करणार आहोत की आणखी काही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, तुमच्या लक्षातही येईल आणि ही रेसिपी तुम्हाला आवडेलसुद्धा. बघा, इथे मी 3 अंड्यांची ही रेसिपी करते. आपल्याला अशा पद्धतीने अंडी थोडी ठेचून घ्यायची आहेत, अगदी या पद्धतीने पाहू शकता तुम्ही. म्हणजे आपण पुढे जी काही कृती करणार ना, तर यामध्ये मसाल्यांचा वापर तर होणारच आहे. मसाले आतपर्यंत गेले पाहिजे, त्यासाठी आपल्याला अंडी अशा पद्धतीने ठेचून घ्यायची आहेत. आता सध्या आपण ही अंडी जरा साईडला काढून घेऊया आणि बाकीची तयारी करून घेऊया. तर बघा, इथे मी ही अंडी काढून घेतली एका प्लेटमध्ये. तुम्ही भरपूर अंड्यांची सुद्धा ही रेसिपी करू शकता, पण मी आता एका माणसापुरती किंवा एका व्यक्तीपुरती ही रेसिपी करते, त्यामुळे मी 3च अंडी घेतलेली आहेत. बघा, आपल्याला तव्यामध्ये एक पळी भर इतपत तेल घालून घ्यायचे. आता या तेलामध्ये आपण जी ठेचून ठेवलेली अंडी होती ना, ती घालायची आहे. तुम्ही तेल टाकल्यानंतर न ठेचून घेतलं तरी चालेल, पण तेल अंगावरती वगैरे उडू शकतं, त्यामुळे मी आधी ठेचून घेतली आणि त्यानंतर ना मग गॅसवरती तवा ठेवून घेतला. बघा, आपण तेलामध्ये आता अंडी ठेवून घेतली आहेत. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ खूप जास्त घालू नका ना, आपण पुढे सुद्धा मिठाचा वापर करणार आहोत, त्यामुळे अगदी थोडं मीठ घातलंय मी. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये हळदसुद्धा घालून घ्यायची आहे आत्ता आणि चवीनुसार लाल तिखट घालायचे. ही कलरची मिरची नाहीये, लाल तिखट आहे. तर बघा, आपल्याला ही अंडी दोन्ही साईडनी थोडी भाजून घ्यायची आहे तेलावरती. आता बघा, मी पलटी करून घेतेय अगदी अशा पद्धतीने. आपल्याला ही व्यवस्थित अंडी छान तेलावरती भाजून घ्यायची. असं केल्यामुळे या अंड्यांची टेस्ट खूप बदलते आणि खायलासुद्धा ही अंडी छान लागतात. आता तुम्हाला वाटेल तेलावरती अंडी भाजून घेतली म्हणजे आपली रेसिपी झाली, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही रेसिपी संपूर्ण पहा, तुम्हाला ही रेसिपी आवडणार तर आहेच, पण तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच करायला घ्याल, इतकी सोपीसुद्धा आहे. जर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला सुद्धा तुमचे आभार मानता येतील.
आता ही अंडी दोन्ही साईडनी छान अशी मी तळून घेतलेली आहेत म्हणायला हरकत नाही. ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, यामध्ये जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही ते तेल तसंच ठेवलं तरी चालणार आहे, पण हे तेल नंतर न वरतून घातलं ना की त्याची टेस्ट खूप छान येते. तर आता याच तव्यामध्ये मी पुन्हा तेल घालून घेते. बघा, पुन्हा मी एक पळी इतपत तेल घातलं. आपल्याला या रेसिपीसाठी 2 पळी तेल लागले बरोबर. बघा, थोडंसं जिरं घातलंय मी. जिरं हलकंसं फ्राय झालं तेलावरती की यामध्ये एक बारीक कट केलेली मिरची घातली. त्याचबरोबर भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे आपल्याला. लसूण छान ठेचून घ्या म्हणजे त्याची टेस्ट मस्त येते. आता तेलामध्ये मी लसूण घालून घेतला, हे थोडं आपण परतवून घेऊया. पाहू शकता, अगदी या पद्धतीने आपल्याला लसूण, मिरची आणि जिरं तेलावरती परतवून घ्यायचे. तुम्ही ही रेसिपी कढईत सुद्धा करू शकता किंवा जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर त्यामध्ये केली तर अतिउत्तम. आता मी यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा छान उभा पातळ कट केला होता तो घालून घेतलाय. कांदा आपल्याला छान मऊसूद असा परतवून घ्यायचा आहे. बघा, कांदा गोल्डन नाही करायचा आहे, फक्त मऊ होईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मध्ये मध्ये हलवत हा कांदा मी छान असा मऊसूद परतून घेतला. त्यानंतरनं यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चौकोनी फोडींमध्ये कट करून घेतला होता, तो ॲड केलेला आहे. टोमॅटोच्या बिया मात्र काढून घ्या. हा टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मध्ये मध्ये हलवत कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घेतला. पाहू शकता, यामध्ये आपण काही बेसिक मसाले ॲड करूया. धना पावडर, हळद, लाल तिखट अगदी थोडं घेतले कारण सुरुवातीला वापरलं होतं. बेडगी मिरची पावडर आणि मटन मसाला सोबत चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सगळे मसाले एक मिनिटभर परतून घेतले. त्यानंतरनं यामध्ये अर्ध्या पेल्याला थोडं जास्त पाणी घातले. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घालून हे आपण छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं यावरती झाकण ठेवायचे आणि 1-2 मिनटं फक्त छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे टोमॅटोसुद्धा आणि कांदासुद्धा मऊ होईल आणि सगळे मसाले छान एकजीव होतील, एकमेकांमध्ये मुरले जातील. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी आता झाकण काढलेलं आहे आणि आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. कसलंही वाटण न काढता अगदी चटपटीत अशी ही ग्रेव्ही तयार होते. आता आपण जी अंडी परतून ठेवली होती ना ती यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि जे शिल्लक राहिलेलं तेल होतं ते सुद्धा मी यावरती घालून घेतलं.
आहे की नाही अगदी झटपट होणारी रेसिपी. बघा, जास्तीचा वेळ लागणार नाही, करायला सुद्धा सोपी आहे आणि खायला तर खरंच खूप जास्त कमाल आहे. जास्तीचे मसालेसुद्धा आपण यामध्ये वापरलेले नाही आहेत, फक्त मटन मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि थोडीशी हळद. तर बघा, इथे मी हे बाकीचे जी 2 अंडी होती ती तुटली होती, त्यामुळे मग हे सुद्धा एक अंड मी अशा पद्धतीने फोडून घेतले. तुम्ही अखंड ठेवलीत तरी चालतील किंवा अशा पद्धतीने तुकडे करून घेतले अंड्याचे तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, इथे मी गॅस मीडियम ठेवला होता. मीडियम फ्लेमवरती एक 2 ते 3 मिनटं मी हे पुन्हा छान परतून घेतले, झाकण न ठेवता. यातलं संपूर्ण पाणी आटून दिलेलं आहे आणि आपला हा ठेचा तयार झालेला आहे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालूया. पहा किती छान दिसतोय हा ठेचा. यापूर्वी कधी तुम्ही अशा पद्धतीने अंड्याचा ठेचा केला होता का? प्लीज मला कमेंटमध्ये मात्र नक्कीच कळवा. आणि जर तुम्ही या पद्धतीने अंड्याचा ठेचा करत असाल तर ते सुद्धा कमेंट करून कळवा. पहा, आपला मस्त असा अंड्याचा ठेचा तयार झाला. हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. जरी सुक्का असला तरी भाकरीसोबत खूप जास्त छान लागतो. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. कुठून पाहताय कमेंट करून कळवा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. मित्रमैत्रिणींमध्ये नक्कीच रेसिपी शेअर करत जा, म्हणजे त्यांनासुद्धा छान अशा चमचमीत आणि झटपट रेसिपी पाहता येतील आणि करतासुद्धा येतील. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.